हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Blessed. ब्लेस्डच्या मराठीत अर्थ सुखी, भाग्यशाली, देवाचा आशीर्वाद लाभलेला, देवकृपा झालेला, पावन, पवित्र, धर्माच्या भाषेमध्ये भाग्यवान, नशीबवान, सुखकारक, आल्हाददायक, आशीर्वाद देणे, कृपा मागणे, पवित्र करणे, स्तोत्र गाणे, सुखी करणे किंवा यशस्वी करणे होत आहे. ब्लेस्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is blessed with both beauty and brains. दुसरा वाक्य आहे, The priest blessed the newly wed couple. तिसरा वाक्य आहे, He blessed us with his leadership. चौथा वाक्य आहे, Fortunately, we are both blessed with good health.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.